सरकारनं धोरण ठरवलं तर लोक तसे वागतीलच असं नाही, अशी प्रतिक्रिया मराठी भाषा धोरणाच्या अंमलबजावणीबाबत सरकारनं काढलेल्या परिपत्रकावर अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाचे माजी अध्यक्ष आणि साहित्यिक डॉक्टर श्रीपाद भालचंद्र जोशी यांनी दिली आहे. हे परिपत्रक जारी झाल्यानंतर आता सरकारी कार्यालयात मराठी अनिवार्य करण्यात आली आहे. यावर श्रीपाद जोशी यांनी आपली भूमिका मांडली आहे.
आता या परिपत्रकानुसार हे काढण्याची गरज का भासली? कारण धोरण नुसतं केल्याने होत नाही, ते अंमलात आणण्यासाठी काही यंत्रणा लागते, काही आदेश लागतात, त्याच्यासाठी काही तरतुदी लागतात. लोक मान्य करत नाहीत, मग त्याला काही दंडात्मक तरतुदी लागतात. म्हणून हा निर्णय काढून आता नियोजन विभागाने हा निर्णय जो आहे हा शासन प्रशासनाची जी भाषा मराठी आहे, तिची लिपी देवनागरी आहे, त्या लिपीमधली मराठी लिहिताना आणि शासनाचा प्रशासनाचा सगळा व्यवहार जो आहे तो लेखी आहे, पत्रव्यवहार जो आहे. परंतु प्रत्यक्षामध्ये अधिकारी कर्मचारी आपसामध्ये बोलताना, लोकांशी बोलताना त्यांना हवं त्या पद्धतीने लिहितात, बोलतात. परंतु आता या निर्णयाप्रमाणे मराठी देवनागरी लिपीतली लिहिताना जी शासनाने मान्य केलेली आहे त्यामध्ये जर लिहिलं गेलं नाही आणि जर कोणी तक्रार केली तर संबंधित अधिकाऱ्याला त्याच्यावर काही कारवाई होऊ शकेल. हे जोपर्यंत असं शासन धाक घालत नाही तोपर्यंत कर्मचारीसुद्धा ते पाळतातच असं नाही.